बीड प्रकरणातील मोठे आका म्हणजे Dhananjay Munde आणि छोटे आका म्हणजे walmik karad. या छोट्या आकाने जर मोठ्या आकाला फोन केला असेल आणि मोठ्या आकाने जर आदेश दिला असेल की असं करा तसं करा, मग मोठे आकाही अडचणीत येऊ शकतात. सध्या बीडचं गँग्स ऑफ वासेपूर करून ठेवलंय. बीड म्हणजे बीड नाही तर बिहार झालाय, अशी काही स्टेटमेंट्स गेल्या काही दिवसांपासून आपल्या कानावर पडतायत. ही स्टेटमेंट्स नक्की कोणाची आहेत? तर भाजप आमदार सुरेश धस यांची. बीडमध्ये सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यापासून सुरेश धस यांनी महायुतीत असूनही हे प्रकरण लावून धरलंय. विरोधकांबरोबरच ते Dhananjay Munde यांच्यावर टीका करताना दिसत आहेत. आता मुळात अचानक धनंजय मुंडेवर टीका का? तर तसं नाहीये. हा संघर्ष खूप जुना आहे. आता नेमका कुठून सुरू झाला हा संघर्ष आणि सुरेश धस हे नेमके आहेत तरी कोण, काय आहे त्यांची राजकीय कारकीर्द आणि Santosh Deshmukh हत्या प्रकरणात ते ज्या प्रकारे उत्साह दाखवत आहेत त्यावरून त्यांच्या मागे कोणाचा वरदहस्त तर नाही ना? या सर्व प्रश्नांची उत्तर जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. बीडच्या मस्साजोग गावात सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यापासून ते अगदी आतापर्यंत अनेक गोष्टी चर्चेत आल्या. मग त्यामध्ये बीडची गुंडागर्दी असो, बीडमधील 101 प्रकरण असो, नाहीतर धनंजय मुंडेंची पालकमंत्री पदाची कारकीर्द असो, या गोष्टी बाहेर कोणी काढल्या तर भाजपमधल्या सुरेश धस यांनी. विधानसभा निवडणुकीनंतर जेव्हा Santosh Deshmukh यांची हत्या झाली तेव्हा त्यांना न्याय मिळवून देण्यात सर्वात पुढे आले ते म्हणजे सुरेश धस. तेव्हापासून सुरेश धस हे नाव सातत्याने चर्चेत असल्याचं पाहायला मिळत आहे. पण मुळात इतके आक्रमकपणे बोलणारे सुरेश धस हे राजकारणात आले तरी कसे? त्यांचा राजकारणाचा प्रवास हा कुठून सुरू होतो आणि काय आहे त्यांच्यामधल्या आणि मुंडे कुटुंबामधल्या संघर्षाची कारणे, एकदा सविस्तर पाहूया. सुरेश रामचंद्र धस 2 फेब्रुवारी 1970 रोजी जामगाव आष्टी येथे यांचा जन्म झाला. त्यांनी आष्टी येथील वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातून कला विषयात पदवी घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद येथून 1993 मध्ये त्यांची पदव्युत्तर पदवी पूर्ण केली. आमदारकीच्या कारकिर्दीला सुरुवात करण्यापूर्वी धस यांनी बीड जिल्ह्यातील आष्टी भागातील स्थानिक राजकारण आणि समाजसेवेत ऍक्टिव्हिटी दाखवली. त्यापासूनच त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचणे, तिथे त्यांची स्थानिक समुदायांसोबत त्यांची समस्या आणि गरजा पूर्ण करण्यासाठी जवळून कामे केली. या सहभागामुळे त्यांना एक मजबूत सपोर्ट तयार करण्यात मदत मिळाली. धस यांचं सार्वजनिक सेवेतील डेडिकेशन आणि स्थानिक लोकांशी संपर्क साधण्याची त्यांची क्षमता यामुळे त्यांचे अधिक प्रमुख राजकीय भूमिकेत बदल घडवून आले. स्थानिक प्रशासन आणि सामुदायिक उपक्रमांमधील त्यांच्या सुरुवातीच्या अनुभवांनी त्यांच्या त्यानंतरच्या निवडणूक यशाचा आणि महाराष्ट्र सरकारमधील मंत्रिपदाच्या जबाबदाऱ्याचा पायाच घातला. सुरुवातीला जामगावचे सरपंच, मग जिल्हा परिषद सदस्य ते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असा त्यांचा आमदार होण्यापूर्वीचा प्रवास राहिलाय. आष्टीचे माजी आमदार आणि गोपीनाथ मुंडेंचे कट्टर विरोधक असलेले काँग्रेसचे साहेबराव दरेकर यांचे ते आधी कार्यकर्ते होते. पण 1999 पूर्वी झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांनी थेट दरेकरांशीच बंडखोरी केली आणि गोपीनाथ मुंडेंना मदत केली.
काँग्रेसचे जिल्हा परिषदेचे सदस्य ते जिल्हा परिषदेवर भाजपला निवडून देणं अशी त्यांची भाजपसाठीची मदत होती. याच वेळी ते गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात दिसले. त्यानंतर सुरू झाले ते त्यांच्या आमदारकीचा प्रवास. धस हे पहिल्यांदा 1999 मध्ये आष्टी मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले. 2004 मध्येही त्यांनी या जागा कायम राखली. पुढे त्यांनी 2009 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. आष्टीची जागा लढवली आणि जिंकली आणि राजकारणात टिकून राहण्यासाठी आणि वाढीसाठी राजकीयदृष्ट्या जुळवून घेण्याच्या त्यांच्या इच्छेचे संकेत दिले. 2007च्या या बीड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांनी त्यांचे सगळे मेंबर्स राष्ट्रवादीकडे नेत भाजपला थेट पराभवाचा धक्काच दिला होता. पुढे 2009 मध्ये सुरेश धस हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार झाले. 2014 मध्ये सुरेश धस यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवली होती. या काळामध्ये त्यांनी गोपीनाथ मुंडेंविरुद्ध जोरदार विरोधी प्रचारही सुरू केला होता. पण या निवडणुकीत मात्र त्यांची ही ट्रिक कामी चालली नाही आणि ते हरले. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व आणि भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे यांनी धसांचा 1,36,000 मतांनी पराभव केला आणि प्रदेशात त्यांचं वर्चस्व मजबूत केलं. आता विरोधी बाकावर किती वेळ बसणार? हा विरोधी बाक धसांना टोचू लागला आणि पुढे 2017 मध्ये धसांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवेळी राष्ट्रवादीत बंड करून ते पुन्हा बीजेपीत गेले आणि त्यांनी भाजपमध्ये पंकजा मुंडेंना मदत केली. आता इथे हेही लक्षात घ्यायला हवं की पंकजा मुंडे जेव्हा भाजपमध्ये होत्या तेव्हा Dhananjay Munde हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि म्हणूनच ही मदत Dhananjay Munde यांच्या विरोधात होती असंही त्यावेळी म्हटलं गेलं. यानंतर त्यांनी डायरेक्ट भाजपमध्ये प्रवेश केला. 2018 मध्ये धस उस्मानाबाद, लातूर, बीड या स्थानिक प्राधिकरण मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्यही झाले. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये महसूल आणि पुनर्वसन राज्यमंत्री म्हणूनही काम केलं. आपत्ती निवारण, जमीन सुधारणा आणि पुनर्वसन संबंधित महत्वाची पोर्टफोलिओ त्यांनी हाताळलेली आहेत. पण एवढं सगळं करूनही स्वकीयांवर आरोप करणं थांबलं का? तर अजिबात नाही. 2024च्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे या उमेदवार म्हणून उभ्या होत्या आणि त्यांच्या विरोधात बजरंग सोनवणे उभे होते. त्यावेळी पंकजा मुंडेंना सगळ्या मराठा मतदारांचा पाठिंबा असेल तो मी मिळवून देईल असं सुरेश धस म्हणाले होते. पण तरीही पंकजा मुंडे यांचा लोकसभेत पराभव झाला आणि त्यामुळे सुरेश धस यांनी आयत्या वेळेला शब्द फिरवला अशी चर्चा पंकजा मुंडेच्या कार्यकर्त्यांमध्ये व्हायला लागली होती. त्या उलट सुरेश धसांनी पंकजा मुंडेंवर नवाच आरोप लावला. 2024 मध्ये सुरेश धस हे 77,975 मताधिक्यांनी आष्टी विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. आष्टी विधानसभा मतदारसंघातील विजयानंतर सुरेश धस यांनी जाहीरपणे भाजपच्या राष्ट्रीय सचिव आणि विधान परिषदेच्या सदस्या पंकजा मुंडे यांच्यावर निवडणूक प्रचारादरम्यान त्यांच्या विरुद्ध कट रचल्याचा आरोपही केला.
धस यांनी आरोप केला की मुंडे आणि त्यांच्या सहकार्यांनी शिट्टी चिन्ह असलेल्या अपक्ष उमेदवाराला मतदारांना पाठिंबा देण्याचे निर्देश देऊन यांची उमेदवारी खराब करण्यासाठी ऍक्टिव्हली कामे केली. मुंडे यांच्या सहकार्यांनी मतदारांची दिशाभूल करण्यासाठी फोन केले आणि त्यांची शक्यता कमी करण्यासाठी इतर उमेदवारांना अनुकूल शब्दात वर्णन केल्याचा दावाही त्यावेळी त्यांनी केला. यानंतर Dhananjay Munde आणि सुरेश धस हा संघर्ष तर आपल्याला उघडपणे दिसतोच आहे. सुरेश धस आणि मुंडे कुटुंबीय राजकीय दृष्ट्या महत्वाचं असलेल्या बीड जिल्ह्यावर वर्चस्व मिळवण्यासाठी स्पर्धा करतायत. स्थानिक नेते, मतदार आणि कार्यकर्त्यांची निष्ठा राखण्याचे दोन्ही पक्षांचे उद्दिष्ट आहे. त्यामुळे वारंवार भांडणे होत आहेत. राष्ट्रवादीचे नेते Dhananjay Munde यांच्या निकटवर्तीयांचा सहभाग असल्याचा आरोप करत बीड येथील सरपंच Santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणात धस यांनी कठोर भूमिका घेतली आहे. त्यांनी Santosh Deshmukh यांना न्याय मिळावा या मागणीसाठी निदर्शने केली आहेत आणि मुंडे कुटुंबियांशी, विशेषतः Dhananjay Munde यांच्याशी त्यांचा संघर्ष आणखी तीव्र करत थेट त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनाम्याचीही त्यांनी मागणी केली आहे. धसांनी नेहमीच त्यांचा पवित्रा हा आक्रमक ठेवलाय, त्यामुळे ते विरोधकांना तर सोडत नाहीतच, पण आता ते स्वकीयांनाही सोडणार नाहीत असंच एकंदरीत दिसून येत आहे. पण त्यांच्या मागे आहे तरी कोण? तर त्यांच्या मागे देवेंद्र फडणवीस यांचा आशीर्वाद असल्याचं अनेक जणांकडून बोललंही जात आहे. पण त्यामध्ये तथ्य किती हाही एक मोठा प्रश्नच आहे. आता हा संघर्ष नेमका कुठपर्यंत जातोय? सुरेश धस यांच्या या एकंदरीतच सर्व विरोधकांच्या मागणीवरून Dhananjay Munde हे त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देणार का? सुरेश धस यांच्या या आक्रमकतेमागे नक्की कोण असावं? देवेंद्र फडणवीस का अजून कोणी? Dhananjay Munde यांची राजकीय कारकीर्द तर आता धोक्यात आलेलीच आहे. मग बीडमध्ये नवीन नेतृत्व म्हणून सुरेश धस हे उदयाला येणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.